नाव घेतलं तर तुम्ही मी जे सांगाल ते देणार का, एवढं सांगा मला.
हा ठीक आहे, चालेल, चला
हा घ्या
हा
बिंदास. हा घ्या ना,
घ्या.
बघा बघा, मी सांगेल ते करावं लागेल.
ऑन कॅमेरा आहे. हा चला घ्या. हा ठीक आहे, हा ठीक आहे, चला ऑन कॅमेरा आहे.
हा पाड्यात
प्रतिभाचा अपमान करू नकोस यार, मला आवडत नाही. प्रतिभाला कोण बोलणार मला अजिबात नाही आवडत, मी खरंच सांगते.
वा वा वा.
जय माताजी जय माताजी कहिए.
हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल.
हे
ज्ञानेश्वर.
मोत्याची माळ, सोन्याचा साज आणि हळदी कुंकू आहे आज.
<laughs> आणि तुझा नवरदेव कुठे गेला आज?
मकर संक्रांतीसाठी केली तिळाची पोळी संजोगरावांचं.
आवाना मोरे अंगने दुर्गा मैया, आवाना मोरे अंगने.
कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी, देवेंद्र रावांच्या.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गोडच बोलवलं ग लेका. नमस्कार, असंच पाहिजे चॅनेलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, असंच पाहिजे चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हा
आणि आज आम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पुसतो, हे बघा. आणि वरती आमचं मंदिर पण बघा. आज आमच्या म्हणजे जुनी आठवण, आईची जुनी आठवण, आईचा जुना रूम, त्यात आई आल्या सगळ्या.
हा मग जुन्या रूम मधल्या आम्ही तिथं राहायचो, तिकडच्या सगळ्या ताई आल्यात, बहिणी आल्यात, काकी आल्यात, सर्वजण आल्यात बघा. पण प्रत्येक सणाला आम्ही बोलवतो तर अर्धून येतात ती लोक. पण असं नाही बाबा ती लोक तिथे राहत नाही तर आपण कशाला जाऊ. काय परत ताई काय बोलताय
बरोबर, एवढ्या वर्षाचे संबंध आहेत, मग यावंच लागणार.
का भाभी का बरोबर ना? पण ही बोलवलं का लगेच हजर होतात, पण तेवढंच मला लय आनंद होतो बाबा. चला येतात आपला प्रोग्रामला, कुठला पण प्रोग्राम असला तर सहभागी करतात आम्हाला. कसं वाटलं मग तुम्हाला इकडे येऊन काकींना भेटून?
मस्त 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 वाटलं.
अशाच येत राहा, विसरू नका आम्हाला.
नाही नाही, कसं विसरणार तुम्हाला, विसरण्यासारखं आहे काय?
तर बाय चल आपलं वाहन दे त्यांना.
हा वाण देते, आधी हळदी कुंकू लावून घेते.
हा
परत एक नाव घ्या ना प्लीज.
हा घ्या घ्या नाव घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिलगुल लो भाभी और गोड गोड बोललो.
आई या ना, मेन टायमाला जाता तुम्ही, या लवकर. बघितलं माझी सासूची गडबड, तिकडे भजी टाकली.
आईला जास्त तिळगुळ दे, म्हणजे गोड गोड जास्त बोलेल.
आई तुम्हाला जास्त देते कारण की तुम्ही तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गोडच बोलवलं ग लेका.
परत ताईला नाव घ्यायला सांगते का?
हा घ्या घ्या.
येते हा.
आरामात आरामात, काय काही नाही.
आठवा. मी टाकून देते.
कोल्हापूरची कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भ तुळजा भवानी, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी, देवेंद्र रावांचे नाव घेते, हेतल कैवल्याची आई.
एक मिनिट एक मिनिट हा हा बोला. ओ
तुम लोग नाव मेरे को नहीं.
ऍक्च्युली तुम्ही देवेंद्र परब असं बोला, कारण देवेंद्र फडणवीस पण असतात, मग ते आपल्याला
गरम नाही आता बाबा.
अरे
कळणार नाही. सॉरी टू से, पण मी सांगते, ठीक आहे ना. खूप सारे नाव आहेत है ना. देवेंद्र परब नावाचं नाव घेते असं बोलायला पाहिजे. <laughs> हा ठीक आहे ठीक आहे.
नेक्स्ट टाइम असंच बोलते.
आता प्रतिभाचा मान पण चालू झाला द्यायचं.
मान पान देते, थांबा जरा.
हे काय?
हे कुरमुरे, हे
माझा बाबू नाव घेतलं मला,
हम्म
शेंगा, हे शेंगा, ही बोर,
मम्मी कोण आहे ती सीएम, कोण आहेत सीएम? मी बोलली घे ना. नाही नाही नाही, फडणवीस. कोण ते फडणवीस?
हे ऊस.
पप्पाचं नाव आहे ना, म्हणून घेत नाही, देवेंद्र बोलत नाही.
आई ही कोणती भाजी?
फरसबी एवढा आहे
घेवडा. घेवडा घेवडा. <laughs> तुम्ही पण हे हे
वाटाण्याचा गोलदा.
वाटाणा,
गोंधळाला उडवू नको, टना टना उडवू नको.
हा चल, हा घे घे.
आणि हे आपल्याला माहितीच असेल गाजर.
गाजर, लाडू दिले बेटा.
हा लाडू द्यायची.
काय प्रतिभा, मेन वस्तू लाडू तर दिलेच नाही, तू नाव खराब केलंस.
बघून घ्या, बरोबर बोला.
अहो सगळं मी
तेव्हा ती पोचली बघ तिथे लाडू घ्यायला. काय प्रतिभा तू यार.
आईने दिलं काय आणि मी दिलं. आता मी याच्यातच देणार होते पण आईने दिला.
हा ठीक आहे ठीक आहे, चल टाइमपास नको आपल्याला.
चल घे.
आता काय प्रतिभाची पाठ तुटणार आहे बाप्पा. नेक्स्ट टाइम तुम्ही आलात ना, हा सोफा जरा असा वरती बसवा या लोकांना, म्हणजे कसा पाय असा खडे खडे पडता येईल.
क्या संजय,
बरोबर ना भाभी, बरोबर ना? मग क्या अभी बेचारी मेरी बीवी ऐसा बार बार झुकेगी, पीठ दर्द करेगा,
अरे बापरे.
तो उससे अच्छा सोफा थोडा वरती पाहिजे असा एवढ्या अँगल मध्ये. काय काय परत ताई, म्हणजे काय डायरेक्ट पाय असा.
जितना झुकेगी उतना मजबूत होएगी, उतना आराम मत दो.
अरे बाबा बाबा, मेरी बीवी को आराम करना चाहिए, समझे ना. हम्म.
चला आता नाव घ्या.
घेतला ना नाव, आता काय,
घेतला, आता तूच घे नाव.
कोणी
आता आई आईच आई आई. अरे बस ना आई तिकडे, काय तू सारखी बस उठ बस उठ करते यार.
आई बसा ना, बसा
नाव घे, बस इथं इथं बस.
ना, मी बसते इथे, तुम्ही बसा.
थांब बाई, मला नाव घ्यायचं आहे.
मोबाईल बघून येतो
नाव घ्यायचं. हा, बरोबर बोलला.
काय आलं
सध्या. सध्या मोबाईल बघायला गेला, मोबाईल बघायला.
बरं बघा तर.
ही तरी कुठे गेले तिकडे? हा मोबाईल मध्ये बघणार.
हे कशाला मोबाईल?
पहिला सगळं ते सगळं सोडून द्या, पहिला मला सांगा हिच्या डोक्यावर फुल कोणी लावलाय? <laughs> हा कोणी लावलाय हिच्या डोक्यावर फुल असा? हा भाभी आपने लगाया है वैसा फूल, बहुत गलत किया आपने, बहुत गलत किया है.
बहुत
ऐसा फूल लगाकर बहुत गलत किया है.
ऐसा लगाए तो काकी ऐसा लगता है ऐसा बाल की तो.
हम्म.
मोत्याची माळ
भडकले भडकले, हा
विसरले रे.
विसरले भूला.
मोत्याची माळ सोन्याचा साज.
मोत्याची माळ सोन्याचा साज आणि अरुण रावांचं नाव घेते आज आहे
नाव घेते हळदी कुंकवाचं हळदी कुंकू आहे आज.
हा, हळदी कुंकू आहे हाच. हा, चुकलं ना?
बरोबर आहे. नीट बोला नाही.
अं,
मोत्याची माळ सोन्याची सोन्याचा साज बोला.
मोत्याची हा मोत्याची माळ सोन्याचा साज, अरुण रावांचं नाव घेते आज आहे संक्रांत.
हळदी कुंकू आहे आज.
ठीक आहे, चल बरोबर घेतलास.
सॉरी सॉरी, चुकली मी. तू घे, चल तू घे, नंतर घेते मी. घे आता, चल.
भाभी ना, भाभी नहीं.
भाभी ना, भाभी
नाही भाभी त्यांना माहिती नाही.
हमको नहीं आता है.
भाभीला फक्त एवढंच माहिती असेल, तू हमार हऊ ससरा बडा पैसेवाला,
घे घे.
हिंदी में बोलो ना, बोलो हिंदी में बोलो ना, बोलो नहीं तो गाना भी नहीं
परत जिगरवाला, बरोबर ना? हिं-
नहीं.
आएगा तो क्या बोलूं.
गाव में थे तो भूल गए सब.
त्यांच्याकडे नाही घेत ना.
नाही, त्यांच्यामध्ये ना एक गाना भाभी, भाभी भाभी एक गाना, चलो एक गाना,
कौन सा भी, कौन
कौन सा गाना?
कोई भी कोई भी आदमी के लिए, आदमी के लिए अपना एक गाना सुनाओ मस्त एकदम कड़क.
सा भी.
चलो नहीं कहनो गाना नहीं भाभी, थोड़ा सा गाना गाओ, हमको भी अच्छा लगेगा, तुमको भी अच्छा लगेगा.
देवी का गा दो.
हाँ देवी का गाना गाओ, चलो. क्या भाभी आप भी.
आठवायचं, भरपूर गाणी येतात त्या दोघींना.
हम्म, भाभी आता डोकं खाजवते म्हणजे काहीतरी कडक गाणं गाणार आहे.
नाचे नाचते गावात
अ, दोनों एक दूसरे के साथ बात कर रहे हैं.
आवाना मोरे अंगने दुर्गा मैया, आवाना मोरे अंगने दुर्गा मैया, गैया के गोबरा से अंगना लिपैबै, गैया के गोबरा से अंगना लिपैबै, तहार बेदिया बनैबै हे दुर्गा मैया, तहार बेदिया बनैबै हे दुर्गा मैया.
Thank you thank you भाभी, बहुत अच्छा आपने गाना गाया, बहुत अच्छा दुर्गा मैया का गाना इस मौके पे आपने सुना है, इसलिए आपका बहुत बहुत शुक्रिया. बरोबर ना? शुक्रिया.
Thank you so much भाभी.
आई आई हीच बाकी होती आता.
चलो अभी तुम लो नाव.
अरे हा प्रतिभा बाकी आहे ना अजून. हा
मकर संक्रांतीसाठी थांबा ना, मकर संक्रांतीसाठी केली तिळाची पोळी. मकर सं- तिळाची पोळी ऐका ना, तुम्ही असं गडबड
कसली? हा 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 नाही नाही
हा हा
करता मग विसर.
हं? हा चल.
मकर संक्रांतीसाठी केली तिळाची पोळी, मकर संक्रांतीसाठी केली तिळाची पोळी.
चार वेळा बोलली काय प्रतिभा तू यार.
अरे बोलने दो आज ओ बराबर बोलना चाहिए वो नहीं डिस्टर्ब करता है तुमको.
हा? चार. हा चल चल पाय घे घे इथे चल घे चार.
जाने दो जाने.
डिस्टर्ब नहीं किया मैंने, उसने चार बार बोला, चार बार.
हाँ हाँ, तो वो चार बार बोलने का होएगा तो सुन पहले.
हा ठीक आहे चल आता प्रति एक मिनिट एक मिनिट बघा आता ऐका ऐका.
मकर संक्रांती आई ऐका आणि वाजवा टाळी.
<laughs>
मकर संक्रांतीसाठी केली तिळाची पोळी, मकर संक्रांती मकर संक्रांतीसाठी हो
नाही हो, नाही.
एकदाच
घ्या, एकदाच बोलते चला.
एकदाच एकदाच. हा चल चल परत परत.
मकर संक्रांती
आई थांब आई थांब. हा हा आरामात.
मकर संक्रांतीसाठी केली तिळाची पोळी, संजोगरावांचं नाव घेते हळदी कुंकू.
का कुछ भी चल. नाही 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 काय यार, नाही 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 बाप्पा, नाही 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 नाही
वेळी नाही ना, हळदी कुंकाच्या वेळी
नाही बा, हे पाठांतर इथे पाठांतर चालू आहे. अरे थांबा जरा यार, तिचा बोलू द्या पहिला. नुसती गडबड करते आई तू, थांब ना, तिचा होऊ देत ना.
मकर संक्रांतीसाठी केली तिळाची पोळी.
हसू नको हा.
मकर संक्रांतीसाठी केली तिळाची पोळी, संजोगरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
बरोबर आहे हा. म्हणजे रायमिंग वर्ड्स मॅच झाले ना.
गडबड गडबड गडबड.
हा असं आता आई हा, आता आई हा, हा, आता हे बघ.
मोत्याची माळ, सोन्याचा साज आणि हळदी कुंकू आहे आज.
आणि तुझा नवरदेव कुठे गेला आज? तुझा नवरदेव कुठे गेला आज? असं झालं ना.
दाखवू नका असं.
अरे पण आता मी बोलले, एवढं दोन वाक्य बरोबर बोलले, म्हणजे काकांचं नाव घेणार म्हटलं आता.
काय खरंच.
हा, बोला, मी सांगते, बोला, नको बघू तू, बोला.
मोत्याची माळ, सोन्याचा साज, अरुण रावांचं नाव घेते, आज आहे हळदी
वा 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 वा, हळदी कुंकू आहे आज.
हा. सोन्याची माळ,
ए, मो- मोत्याची माळ.
मोत्याची माळ, सोन्याचा साज, अरुण रावांचं नाव घेते, हळदी
हळदी कुंकू आहे आज.
ओ भाभी कुठे होती एवढा दिवस? बाबो माझे आगा गा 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 काय नाव घेतलं रे भाभीने. भाभीने म्हणजे तुला सपोर्ट केला थोडासा.
हो, पण आज आम्ही हसलो नाही.
हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल. ज्ञानेश्वररावांचं नाव घेतले, कुंकू लावते
काय आलं भाभीला? काय आलं मध्ये?
काय बोलले? हा बोलतो.
हाँ बोलो ना, हाँ चलेगा चलेगा, वही ना.
तो एक गाना बोलो, क्योंकि तुम लोग में जो अभी आए थे ना भाभी, हम लोग के वाले, एक नंबर गाना बोले वो दोनों ने मिलके, एकदम मस्त देवी का गाना बोले थे.
हाँ, तो गाना बोलते हैं.
अरे आपण चांगलं मस्त गाणं बोलतो.
सही बोले. हाँ, काय?
हाँ.
त्या त्या खूप छान बोलते. कोई भी देवी का बोलते.
देवी का कौन सा भी शॉर्टकट में
कोई भी भजन.
है ना आपके सपोर्ट में इतने जन.
हाँ.
हाँ हाँ इनको भी आता है, हाँ दोनों जन साथ में बोलो.
बड़ा भाईचारा.
जय माताजी जय माताजी कहिए कहीं लागे ना रुपैया. जय माताजी जय माताजी कहिए कहीं लागे ना रुपैया. मैया ने दो हाथ दिए हैं, मैया ने दो हाथ दिए हैं, ताली बजाते जइयो नहीं लागे ना रुपैया. ताली बजाते जइयो नहीं लागे ना रुपैया.
धन्यवाद.
खूप छान म्हणतात.
आवाज पण छान.
रेकॉर्ड तोड दिया यार.
की कोण आलंय बघ.
हाय, हॅपी संक्रांत. बोल ना बोल.
बोला बोला बोल बेटा.
अय्या विधान छोटी.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तीळ सांगू नका, आमच्याशी भांडू नका. हे घे बच्चा.
चला हो, नाव घ्या.
काय
नाव घ्या.
नाव घेतलं तर तुम्ही मी जे सांगाल ते देणार का, एवढं सांगा मला.
हा ठीक आहे, चालेल, चला.
हा?
बिनधास्त, हा, घ्या.
बघा.
ऑन कॅमेरा आहे. हा चला घ्या.
बघा.
हा ठीक आहे.
मी सांगेल ते करावं लागेल.
हा ठीक आहे, चला ऑन कॅमेरा आहे.
पाड्यात पाडा बेचा पाडा, संतोष रावांचं नाव घेते, सर्वांनी शंभर शंभर रुपये काढा.
हा.
आ, एक नंबर.
नाही नाही, हे बघा तुम्ही बोललाय. नाही नाही नाही
आ,
नाही, हे बघा, हे बघा. ते- नाही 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 तसं नाही. घेऊ नको, घेऊ नको. नाही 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 असं नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. नाही नाही नाही, असं नाही. तुम्ही बोललात, नाव पण कायदेशीर घेतला एकदम.
हा, एक नंबर हा, एक नंबर.
बरं, हजार लोकांमध्ये नाव नाही घेतलं, लाख रुपये जमा.
आ,
दे दीदीला दे.
हे दे दीदीला दे बेटा.
नाही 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 नाही
दीदीला दे.
हो काय नाही, असं नाही.
ए नाही हो, नाही नाही नाही, मग पुढच्या वेळेस घेणार नाही.
बघा हे लिंक तुटेल मग, लिंक तुटेल. अहो राहू द्या.
हा, पुढच्या वेळेस घेणार नाही.
पुढच्या वर्षी तुम्ही हजार रुपये घ्या मग.
आ.
नाही नाही नाही, पुढच्या वेळेस घेणार नाही.
अहो तिला द्या नवेदान.
हजार रुपये बोलायचे ना, शंभर रुपये जागी.
ए नको नको नको, थांबा.
आपली दीदी आहे ना. चालत का हो?
नाही हो, हा- हे आणलंय ना,
काय
त्यांचं ती त्यांचं त्यांचं
हे म्हणे घेऊन जा
हे
ते वेगळं.
तुम्हाला.
आ, बघा हे बघितलं.
ताई आले, माझी ननंदबाई उशिरा आली पण आली, कारण की कामं करून येते ना बिचारी, म्हणून मी बोलले जाऊ दे काय
बिचारी
मग तू जायचं ना तिच्यावर काम करायला,
बिचारीच ना.
<laughs>
एवढी विचार म्हणजे तू तिच्यावर एवढी कामं तू करायची.
पॉइंट बोललो ना मी येते ना, पण मला ताई कधी बोलणार नाही प्रतिभा तू ये माझं काम करायला,
हा ए, बरोबर आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
भांडी घासायला बोलतो.
बोलवलं तर जाईल ती.
तेवढं मला समजतं प्रतिभा, तेवढं मला समजतं ग.
बोलत येईल मी. मग आणि मला माझी ननंद कधी बोलणार नाही प्रतिभा तू मला हेल्प करायला ये, कारण की तिला ती एक टाइम आईला बोलू शकते पण मला नाही बोलणार.
घरी बोलेल.
का तू काय मोठी मोठी महाराणी लागून गेली?
बरोबर.
हा
बीच में नहीं बोलेगा, बीच में नहीं बोलेगा,
हा ओके, हा हा चल आगे भडक दे.
बापरे.
हा बोल.
कारण की ननंद आणि भाऊजीमध्ये पण एक हे असतं,
काय असतं?
काय असतं, काय असतं सांग, काय असतं, काय मला माहिती नाही काय.
काय म्हणतात त्याला,
बंधन बंधन.
बंधन नाही.
काय पण ढाचे देऊ नको. चल चल चल, पे कर.
जाऊ दे,
हा.
हळदी कुंकू कर, हळदी कुंकू कर, चल.
हे मला बोल
काय पण आपली बोलते.
हा, हा, हा.
घे चल. हा
बाई करंडले भारी आहे का?
बाई, मस्तपैकी आज बाहेर काढला त्याला किती दिवसातून.
हे झाला काय?
अगं थांब का, नुसतं घोड्यावर नुसतं उडवतो बस.
झाला तुझ्या नाटक सुरू झाला.
आज स्मिताचा बर्थडे आहे.
अरे हा करा,
ओहो, बड्डे काकीचा.
स्मिता हॅपी बर्थडे.
प्रतिभा गोल करा. प्रतिभा
इकडे इकडे बसो.
अस्मिता अस्मिता
स्मिता
स्मिता स्मिता.
स्मिता ना
बोला, स्मिताचा बर्थडे आहे.
पागल तुम्ही का कन्फ्युज करून टाकता बाई त्या नावात.
बाबू
हा, चला स्टार्ट.
बोल, चल बोल.
ताईंची मैत्रीण.
ताईची मैत्रीण आवडते आणि खास द म्हणजे दर प्रोग्राम आमचे दर
आता आता कोणी
सगळं गडबड करतात.
आता कोणी कन्फ्युज केलं?
ए आता तिला कन्फ्युज करू नका, थांबा जरा, थांबा.
हा मगाशी पण तसंच. जाऊ दे, मी नाही बोलत, तुम्ही बोला.
चल आता मी बोलतो, मी बोलतो, चल
हा,
नाही नाही मी बोलते सोडा.
तू स्टार्ट करा. अच्छा
हे बघा माझी ननंदबाई आले, उशीर आले पण काय बोलणार नाही.
स्टार्टिंग पासून नाही हो, काय करताय?
हा चालेल चालेल, बोल बोल.
स्टार्ट.
हे बघा माझी ननंदबाई आले, ननंदबाई आणि तिची मैत्रीण, म्हणजे काही कार्यक्रम असला तरी आमच्या इथे येतात. आणि आज स्मिताचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते स्मिताला. Happy birthday Smita.
Happy birthday Smita ताई, हॅपी बर्थडे, धन्यवाद.
सकाळपासून का झोपली होतीस का तू?
नाही लक्षात नव्हतं रे, केलं.
केला विश केला.
हा
आज की पार्टी शुरू
हो, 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 पण खुश आहे. माझ्या मैत्रिणीचं बर्थडे ही खुश.
मी पण तिला व्हॉइस मेसेज केला ना.
हा, आईने पण केला फोन पण केलेला,
हो, होटेल बघितलं ना, फोन करतो आपण.
मी हिला बोलली
पण माझ्या मैत्रिणीचं बर्थडे ही काय एवढी खुश?
ती याच्यासाठी खुश आहे कारण की ती प्रत्येक आपल्या घरात फंक्शन असेल ना तर ती आवर्जून येते, म्हणून ती प्रतिभा खुश आहे तिच्यावर.
हा,
बस.
Okay okay.
आता पण केक आणल.
Continue continue.
आता पण प्रतिभाने आणि आपण केक आणला असता, पण असा विषय झाला की त्यांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आपण ती खुशी नाही करू शकत त्या गोष्टीसाठी, म्हणून थांबलो. नाही तर
प्रॉब्लेम पण सांग ना, तर त्या लोकांना वाटतं की हा.
बोल स्मिता, आणू काय केक?
नाही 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 नाही.
ऍक्च्युली तिच्या भावाची तब्येत बरी नाही,
बरी नाहीये
बरी नाही ना.
त्यामुळे तिचा मूड थोडासा ऑफ आहे.
हा, म्हणून मूड ऑफ आहे तिचा. तर आम्ही चांगला मुहूर्त बघून आम्ही हिचा बर्थडे करू कायदेशीर एकदम, आहे ना.
हा
कधी कुठला फंक्शन असेल त्याच्यामध्ये आपण बर्थडे करू हिचा त्यावेळेला, ठीक आहे.
हा,
तर आज मकर संक्रांती आहे, तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा Strongsanjog Family कडून, असंच पाहिजे चॅनल वरून.
हार्दिक शुभेच्छा.
तर
आणि
काय आणि पुढे बोल.
ए आणि काळजी घ्या, त्याला वाहन बिहान काय दिलं नाही.
अरे यार प्रतिभा,
मी तेच बघते, प्रतिभा ती भाषण देते. Continue continue.
प्रतिभा म्हणजे म्हणजे प्रतिभाचं असं म्हणणं आहे की हिला एक प्लेट वाचेल आपली द्यायची, म्हणून दिली
हा.
तसं नाही हो,
तिला.
नाही नाही, कसा आता एक प्लेट वाचा.
मी द्यायला आलेली, मी द्यायला आलेली. हे मध्ये बोलता याच याचा.
हा, मग तू व्हिडिओ काढत होता ना, म्हणून ती विसरली.
ए तू प्रतिभाचा अपमान करू नकोस यार, मला आवडत नाही. प्रतिभाला कोण बोलणार मला अजिबात नाही आवडत, मी खरंच सांगते, खरंच सांगते.
वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद.
नाही, मी आईला पण बोलते.
दे स्मिताला पण लाव हळद कुंकू.
मी बघत होतो, मी बघत होतो प्रतिभाची तू साईड घेतेस का नाही, पण चांगलं वाटलं तू साईड घेतेस.
नाही, साईड मी साईड घेतेच नाही.
हे रडते पण हा घरी.
हा
रडतं की नाही?
प्रतिभाला कोण काय बोलत तर रडतात काय.
वाईट कमेंट देणार ना तरी मी रडते. का म्हणून लोक तुला अशी वाईट कमेंट करतात, मला हेच तर कळत नाही.
जेवढे मला कमेंट करतील ना तेवढे मला अजून आशीर्वाद भेटतील.
हम्म.
हा.
हे तांदूळ चिपकलेत बघ, म्हणजे किती प्रेम आहे माझ्या मैत्रिणीवरती प्रतिभाचं.
गुड थॉट.
प्रतिभा बघ लवकर, हे दाखव दाखव लवकर.
म्हणजे तुझ्यावर नाही, हा तुझ्यावर रक्त एकाच अंदाज आहे.
अरे ते डिवाइड झाले चांगले.
एक नाही म्हणजे घामाला असेल ना त्याला जास्त त्याला.
मामी ते तिसऱ्यांदा देताय तुम्ही.
हे नाही दिलं मला, नाही दिलं.
अरे नाही दिलं रे, मगाशी पण ते.
Sorry sorry सॉरी.
हे घे, घे,
मला एकच दे प्रतिभा.
ओ तिळगुळ गोड गोड बोला,
आम
तू पण गोड गोड बोल ग बाई माझ्याशी.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बघितलं आता सु- आता तारीफ करू होती प्रतिभाची, आता बोलते तू पण गोड गोड बोल, म्हणजे प्रतिभा काय
आ
दे.
कडू बोलते तुझ्या बरोबर.
ए बाप रे, दिमाग खराब होतो तुमचं.
आ पप्पा कुठे?
सबर कर, बोल बघ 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 बघ.
हा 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 हा.
आई भडकले बाबा, प्रतिभा भडकले.
गजरे
प्रतिभाची एक सवय मला लय आवडली हा.
आता नेक्स्ट टाइम.
काय?
आता तिकडे गेली ना, पहिला तिळगुळ घेतला, परत तिथे गेली मग लाडू आणला, पण असं नाही की त्या प्लेट पण घेऊन यावा आणि लगेच द्यावा.
हा आता परत अगं
अहो जरा गप्पा बिप्पा होतील ना, तुम्ही तर काय.
हे नवीन ऍडमिशन आहे रे, थोडं समजून घे.
नाही, कॉन्टेंट देतात ते, व्हिडिओ वाढेल ना.
व्हिडिओ वाढण्यासाठी आहे ना. लय शानी आहे प्रतिभा. प्रतिभा आज रडली नाही तू बेटा, नाही तर काय जेव्हा बघा तेव्हा तू रडत असते असा.
अहो रडली ना हो, पिवळा ड्रेस घालून गेलेली मी,
हा?
काय?
पिवळा ड्रेस सकाळी. मला माहिती
हम्म.
तिळगुळ टाक त्याच्यात.
दिले आहे,
अच्छा,
दिले.
चालेल.
हा.
हे घ्या.
पाय नको पडू ग बाई, सुखी राहा.
हा पाया नको बोलतोय ना, आशीर्वाद विचार किती वरच्या
मग आशीर्वाद देते भेंडी.
ए मला तिला बोलले पाय नको पडू, पडले पाय काय करू आता?
वर बोलतात ते बाबा.
भेंडी.
हो हो,
अरे हा यार, भारी आहे.
झाला तुमचा आता काय मग भाषा,
आता भाऊ जातोय पुढे, माझी वहिनी पुढे बस
पण वहिनी सगळ्यांना घेऊन जाणार
आणि गेलीच पाहिजे.
मी पुन्हा येईन.
काय का प्रतिभा?
जे मला कमेंट करतात ना तेच मला पुढे घेऊन जातील, हे लक्षात ठेवा.
त्यांना म्हणलं वाईट कमेंट की चांगली कमेंट.
कोणती पण करा मला चालेल. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.